santoshdeshamukh हत्या प्रकरणाला आता जवळपास एकोणसाठ दिवस पूर्ण होत चाललेली आहेत आणि santoshdeshamukh हत्या प्रकरणामध्ये मंत्री dhananjaymundhe यांचे सहकारी असणारे, त्यांचे मित्र असणारे, त्यांचे कार्यकर्ते असणारे, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्ते असणारे अनेक लोक सहभागी असल्याचा पुरावा आता पोलिसांना मिळाला आहे, एस आय टीला मिळाला आहे आणि काही लोक ताब्यात घेतलेले आहेत. valmikkarad हे dhananjaymundhe यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने वाल्मिक कराडने हे सगळे प्रकार केले अशा प्रकारचा आरोप आहे आणि त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी गेल्या साठ एकोणसाठ दिवसापासून सातत्याने महाराष्ट्रभरातून होते आहे. तरी dhananjaymundhe राजीनामा देत नाहीत. anjalidamaniya यांनी त्यांच्यावर आता प्रचंड मोठा भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे की साडेतीनशे कोटी रुपये चा भ्रष्टाचार त्यांनी केला किंवा चुकीच्या पद्धतीने टेंडर वाटली, चुकीच्या पद्धतीने सरकारच्या तिजोरीचं नुकसान केलं वगैरे वगैरे अनेक आरोप झाले आणि dhananjaymundhe यांनी राजीनामा तर दिलाच पाहिजे, त्यांची आमदारकी सुद्धा गेली पाहिजे अशा प्रकारची स्टेटमेंट anjalidamaniya यांनी केलं, तरी सुद्धा dhananjaymundhe राजीनामा देत नाहीत. आणि या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, या राज्याचे अर्थमंत्री आणि धनंजय मुंडेंच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हेही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीत. काय प्रकार असेल, काय गौड बंगाल असेल? धनंजय मुंडेंच्या जागेवर दुसरा एखादा मंत्री कुणी असता महाराष्ट्रातला तर devendrafadnaviसांनी तातडीने त्यांचा राजीनामा घेतला असता किंवा अजित पवाराच्या राष्ट्रवादीचा दुसरा कुणीही मंत्री असता तर अजित पवारांनीही त्यांचा राजीनामा घेतला असता. परंतु हे दोन्ही नेते त्यांचा राजीनामा घेत नाहीत. या पाठीमागची काही प्रमुख आणि महत्त्वाची आता कारणांची चर्चा सुरू झालेली आहे आणि काही कारणं पुढे येत आहेत, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय किती गंभीर आहे आणि या गंभीर मुद्द्यावर राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे. अगदी सर्वत्र मीडियामध्ये, जेवढी सोशल मीडिया असेल किंवा वर्तमानपत्र असतील किंवा न्यूज चॅनल्स असतील, सर्वत्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा आहे. परंतु काही केल्याने dhananjaymundhe राजीनामा देत नाहीत आणि त्यांचं समर्थन ज्या पद्धतीनं वरचे दोन नेते करतायत, अजित पवार की जोपर्यंत त्यांचा कुठे प्रत्यक्ष संबंध असल्याचा पुरावा पुढे येणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा राजीनामा घेणार नाही, हे अजित पवारांचं स्टेटमेंट आहे. तर अजित पवार जे जे काय बोलतील ते बरोबर बोलतील, हे देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे. परंतु या दोन्ही नेत्यांची dhananjaymundhe यांचा राजीनामा घेण्याची हिंमत होत नाही, ही खरी गोष्ट आहे. आपण म्हणाल हिंमत, आणि एवढ्या मोठ्या नेत्यांची dhananjaymundhe यांच्या बाबतीत हिंमत, तर होय, देवेंद्र फडणवीसांची आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांची धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची हिंमत होत नाही.
आणि हिंमत ही का होत नाही, असं काय दडलं असावं किंवा अशी कुठली अंदर की बात है की ज्यामुळं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री हे दोघेही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीत. अगदी धनंजय मुंडेंनी तर अजित पवारांच्याकडे आपला राजीनामा केव्हा सुपूर्द केलाय असंही म्हटलं जातं, परंतु अजित पवार ते मुख्यमंत्र्याकडे देत नाहीत आणि स्वीकारा म्हणूनही सांगत नाहीत. याच्या पाठीमागची काय कारण असली पाहिजेत? धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी अगदी शर्तीचे प्रयत्न मुख्यमंत्री आणि अजित पवार हे दोघेही करत आहेत. या पाठीमागं नेमकं काय गौड बंगाल असलं पाहिजे? सांगितलं असं जातं की धनंजय मुंडे अत्यंत चतुर चालाक्ष राजकारणी आहेत आणि ज्या पद्धतीचे आज त्यांच्यावर आरोप सध्या आलेत, मग ते आर्थिक घोटाळ्याचे आरोप असतील, राखेचं प्रकरण असेल, वाळूचं प्रकरण असेल, खुनाच्या प्रकरणाच्या संदर्भात होत असलेले आरोप प्रत्यारोप असतील किंवा निवडणूक काळामध्ये ज्या पद्धतीने धनंजय मुंडे जिंकले ती पद्धत असेल, या सगळ्या गोष्टी ह्या धनंजय मुंडेला स्वतःला माहीत होत्या की आपलं जे साम्राज्य उभं राहिलेलं आहे हे साम्राज्य काही नैतिकतेवर उभं राहिलेलं नाही, हे साम्राज्य काय संतत्वावर उभं राहिलेलं नाही किंवा हे साम्राज्य काय एखाद्या संप्रदायाचा गंध लावून अगदी पावित्र्याने, प्रेमाने, चारित्र्याने उभा केलेलं हे साम्राज्य नाही. तर हे साम्राज्य जे आहे हे साम्राज्य गैरमार्गाचं आहे, अनैतिक मार्गाचं आहे, अनितीच्या मार्गाचा आहे आणि एक ना एक दिवस आपण या प्रकरणामध्ये अडचणीत येऊ शकतो याचा अंदाज धनंजय मुंडेंना खूप अगोदर लागलेला आहे. म्हणजे गेल्या चार पाच वर्षापासून त्यांना या गोष्टीचा अंदाज होता. एकंदरीत जसं beed आणि parali शहरामधले हे जे सगळे प्रकार वाढत होते, जसजसे valmikkarad आपला साम्राज्य विस्तार करत होते आणि कधी ना कधी या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी घडू शकतं आणि घडल्यानंतर आपल्या गळ्याभोवती पास आवळला जाऊ शकतो याचा सुगावा धनंजय मुंडेंना गेल्या अनेक दिवसापूर्वीच लागलेला असावा किंवा होता. आणि त्यामुळं धनंजय मुंडे राजकारणात काम करताना, मंत्रिमंडळात काम करताना devendrafadnavis आणि अजित पवार या दोघांच्या ज्या ज्या काही नाजूक गोष्टी आहेत किंवा ज्या गोष्टी बाहेर यायला नकोत राजकारणातल्या असतील किंवा ज्या पद्धतीची कूटनीती राजकारण त्यांनी केलं हे बाहेर यायला नको आणि हे पूर्णपणे त्यावर धनंजय मुंडे यांनी लक्ष ठेवलं. म्हणजे devendrafadnavis विरोधी पक्ष नेते असताना काय करत होते नेमकं, कशा पद्धतीने त्यांनी पुन्हा सरकारमध्ये ते कशा पद्धतीनं आले आणि त्यात किती किती कोटी रुपयाचा आर्थिक व्यवहार झाला, हा व्यवहार कोणी केला, हे पैसे कुठून आले, जी शिवसेना फोडण्यासाठी जे पैसे वापरले गेले असा जो आरोप होतोय, हे पैसे नेमके कुठून आले, याचा पूर्णपणे याची काय म्हणतो आपण त्याला, याचा हिशोब हा धनंजय मुंडे यांनी करून ठेवलेला होता किंवा तशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स त्यांनी सुद्धा जमा करून ठेवलेलं आहे. म्हणजे devendrafadnaviसांनी धनंजय मुंडेवर कधी हत्यार उचललंच तर त्याचा प्रतिकार करण्यासाठी प्रतिहत्यार हे एक धनंजय मुंडे यांनी तयार ठेवलेलं आहे. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचं सुद्धा असंच आहे. अजित पवार अजित पवारांचे जे काही आरोप होते, पंच्याहत्तर हजार कोटीचा जो सिंचन घोटाळा होता, हा घोटाळा कसा होता, यात कुठला पैसा आला, कुणीकडे गेला, कशा पद्धतीने यात आर्थिक गैरव्यवहार झाले, याचीही संपूर्णपणे फाईल धनंजय मुंडे यांनीही आपल्याकडे स्वतःकडे ठेवलेली आहे. अजित पवारांनी जर धनंजय मुंडे यांच्यावर कधी हत्यार केलं तर धनंजय मुंडे हे प्रतिहत्यार काढू शकतात असं आता बोललं जातं. आणि ह्या दोघांच्या बी फाईल त्यांनी पूर्णपणे जपून आपल्याकडे ठेवल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये जे मागच्या विधानसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेतल्या पराभवाच्या नंतर जिंकण्यासाठी म्हणून <clears throat> जे काही काळे धंदे सरकार पक्षाकडनं किंवा महायुतीकडनं करण्यात आले, मग ते ईव्हीएमच्या संदर्भातला असेल, मत मतदानाच्या वाढीच्या संदर्भातला असेल, सत्तर पंच्याहत्तर लाख मतदान अचानक वाढवण्याच्या संदर्भातला असेल, या सगळ्या फिल्डिंगमध्ये सुद्धा धनंजय मुंडे हे होते. आणि कशामुळे दोनशे सदतीस लोकांचं बहुमत आलं आणि हे दोनशे सदतीस लोकांचं बहुमत आणताना अजित पवार आणि eknathshindeनी किंवा devendrafadnavisांनी जे काही प्रकार केले त्या प्रकाराचा साक्षीदार किंवा त्या मॅनेजमेंटच्या टीममधला धनंजय मुंडे सुद्धा एक होते. आणि यांच्यावर हत्यार केलं, यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं, यांची आमदारकीपासून यांना दूर केलं किंवा ते दूर झाले तर भविष्यामध्ये आपली ही सगळी कारस्थानं उघडी पडू शकतात आणि आपल्यावर महाराष्ट्रात खूप मोठा ब्लेम लागू शकतो. या भीतीपोटी, या धास्तीपोटी अजित पवार आणि devendrafadnavis हे दोघेही कुठल्याही किमतीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत. आज मुख्यमंत्र्यांना तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याचे पूर्णपणानं संविधानिक आणि कायदेशीर अधिकार आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री अशा पद्धतीचं पाऊल उचलत नाहीत, हे धनंजय मुंडेंच्या भीतीपोटी आहे. म्हणजे धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळामध्ये, आपल्या पक्षामध्ये, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कशा पद्धतीची धास्ती आहे, कशा पद्धतीची दहशत आहे, हे सुद्धा आता हळूहळू उघडं पडत चाललेलं आहे. हजारो कोटी रुपये किंवा शेकडो कोटी रुपयाचा त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप anjalidamaniya यांनी केल्यानंतर anjalidamaniya यांच्यावर खटला दाखल करण्याची घोषणा जरी dhananjaymundhe यांनी केली असली तरी sureshdhus यांनी एस आय टी नेमून या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी जी मागणी केलेली आहे ती मागणी आता मुख्यमंत्री मान्य करणार का? आणि dhananjaymundhe यांनी केलेल्या आर् पालकमंत्री असताना केलेल्या आर्थिक घोटाळ्याच्या संदर्भामध्ये एस आय टी नेमणार का, चौकशी समिती नेमणार का, याकडे सुद्धा महाराष्ट्राचं लक्ष आता लागलेलं आहे. आणि मला असं वाटतं की devendrafadnavis अजूनही धनंजय मुंडेंच्या चौकशीसाठी एखादी चौकशी समिती बसवतील असं मला स्वतःला वाटत नाही. कारण devendrafadnavis हे dhananjaymundhe यांना कुठल्याही किमतीमध्ये दुखवायला तयार नाहीत, कसल्याही पद्धतीचं त्यांच्यावर आघात करायला तयार नाहीत, त्यांना राजसत्तेपासून दूर करायला तयार नाहीत. ते केवळ प्रेमापोटी नाही तर तर ह्या ज्या फाईल्स आता मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेकांच्या फाईल्स कलेक्ट करणे, एकमेकांचे काळे धंदे कलेक्ट करणे, एकमेकांच्या शिडी रेकॉर्डिंग करणे, एकमेकांचे पेनड्राईव्ह तपासणे, एकमेकांचे काय कोण कशा पद्धतीचं जीवन जगतोय तिथपर्यंत पोहोचणे हे आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून devendrafadnavis आणि अजित पवार हे dhananjaymundhe हे कुठल्याही क्षणी आपल्याला खूप मोठ्या संकटात टाकू शकतात आणि आपला जो काही राजकीय प्रवास सुरू आहे या प्रवासामध्ये आपला पक्ष असेल, आपण स्वतः असो, बदनाम होऊ शकतो अशी भीती त्या दोघांना असल्यामुळं ते dhananjay मुंडेंचा राजीनामा घेत नाहीत अशी चर्चा आता मुंबईमध्ये किंवा राजकीय वर्तुळ जे वरिष्ठ स्तरावरचं राजकीय वर्तुळ आहे त्यामध्ये सुरू झालेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा ही दोन्ही मंडळी घेणार नाहीतच. उलट पक्षी त्या धनंजय मुंडेंचं कुठेही नाव येऊ नये, कुठल्याही आरोपामध्ये ते गोवले जाऊ नयेत, त्यांच्यावर कसला ठपका येऊ नये याचीच काळजी राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री घेत असल्याचं आज तरी दिसून येत आहे. म्हणून आपण मी आपल्याला असं म्हटलं की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा अजित पवार आणि devendrafadnavis घेणारच नाहीत, त्याची ही सगळी कारणं आहेत. धनंजय मुंडेंची दहशत, धनंजय मुंडेंकडं अजित पवार आणि devendrafadnavis यांच्या असलेल्या फाईल्स हे त्याचं प्रमुख कारण आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा. आणि अजूनही हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.